मित्रांनो, आपल्याकडे मोरपंख आहेत. ते मोरपंख कसे बसतात बघा बैलाला, हे पाहू शकता तुम्ही. आपण साज तर आणला आहे आज, सगळा संपूर्ण साज आणलेला आहे. आणि हे मोरपंख पाहू शकता कशी क्वालिटी ह्याची. हे बैलाला आपण बसवायला लावू. हे पाहू शकता बैल पण कसा आहे आणि मोरपंख कसे बसलेत हे पाहू शकता तुम्ही. असे एकदम ॲक्टिव्ह आले तर त्या बैलाला लावून बघा बरं दाजी. आणि बैल पण कसे आहेत बघा, हे पाहू शकता बैल कसे आहेत.
हा बघ. बघ जरा खाली.
हे पाहू शकता मोरपंख.
शिंग साळावं लागते रे, साळावं लागते, साळावं लागते.
आणि हे बैल पण पाहू शकता मित्रांनो, आपण हा साज आणलाय. आणि हे मोरपंख अशा क्वालिटीचे मोरपंख आहेत बघा. आणि हो हो हो, हे पाहू शकता मस्त बसलेत ना दाजी. हां, थोडी शिंग त्याच्या मागं पुढे आहेत ना,
शिंगा सेटिंग लावावं लागते.
शिंगाची सेटिंग लावावं लागते. ते पाहू शकता बैल कशी आहेत. आपल्याकडं आपण 8 पीस आणलेत बघा. जर कोणाला पाहिजे असलं तर आपल्याकडं 4 अवेलेबल आहेत. अशाच बैलासाठी आणलेत आपण. हे पाहू शकता तुम्ही कशी बैल जोडी पण नंबर 1 पोळ्यासाठी आणलेलं आपण साज.